आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कामटवाडी परिसरातील धन्वंतरी मेडिकल कॉलेजसमोरील रो हाऊसेसमध्ये राहणाऱ्या सोनवणे कुटुंबियांच्या घराचा कडी कोंडा तोडून चोरट्यांनी तब्बल 22 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह 14 लाखाच्या ऐवज लंपास केलेला आहे. या प्रकरणी अंबड पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला आहे. कामटवाडे येथील योगेश्वर रो हाऊसमधील रहिवासी सुरेखा सोनवणे यांच्या तक्रारीनुसार ते बुधवारी सकाळी 10 वाजता घराला कुलूप लावून बाहेर गेलेल्या होत्या. रात्री 9 वाजेच्या सुमारास त्या घरी परतल्या असता घराचा कडी कोंडा तुटलेला त्यांना दिसला. या घरफोडीत त्यांच्या घरातील सोन्या चांदीचे सुमारे 22 तोळे दागिने आणि 2.5 लाख रुपये असा सुमारे 14 लाखांच्या ऐवजावर चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे. याबाबत अंबड पोलिसांना घटना कळवताच वरिष्ठ निरीक्षकांसह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असून चौकशी सुरुवात केलेली आहे. श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलेलं होतं, मात्र काही धागेदोरे हाती लागले नाही. भरवस्तीत आणि अगदी वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या सोनवणे यांच्या बंगल्यात झालेल्या घरफोडीमुळे रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या भागात अंबड पोलिसांची रात्री गस्तच होत नसून दिवसा आणि रात्री गस्त नियमित करण्याची मागणी स्थानिक रहिवाशांमधून केली जाते. संजय परमार, nashik news, Nashik.